नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कपाशीवर पहिली फवारणी केव्हा आणि कोणत्या कीटकनाशकाची करावी जेणेकरून आपली कपाशीची चांगली वाढ होत राहील आणि किडींचा प्रादुर्भाव होणार नाही याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया कपाशीवर पहिली फवारणी केव्हा करायला पाहिजे. तर मित्रांनो, कपाशीवर सुरुवातीच्या काळात रसशोषक किडींचा प्रादुर्भाव व्हायला लागतो आणि लवकर फवारणी केली नाही तर किडीचे प्रमाण वाढून कपाशी पूर्णपणे खराब होऊन जाते, कपाशीची वाढ थांबून जाते. त्यामुळे कपाशी 20 ते 25 दिवसाची झाली असेल तेव्हा आपण पहिली फवारणी केली पाहिजे. त्यामुळे किडींचा जास्त प्रादुर्भाव कपाशीवर होणार नाही आणि कपाशीची वाढ थांबणार नाही. यानंतर मित्रांनो, आता आपण बघूया कपाशीवर पहिली फवारणी कोणत्या कीटकनाशकाची करायला पाहिजे. तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळात कपाशीवर जास्त काही भारी महागडे कीटकनाशक फवारण्याची गरज नसते, कारण सुरुवातीला थोड्याफार प्रमाणावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कपाशीवर होत असतो. जास्त काही प्रादुर्भाव नसल्यामुळे आपण महागडी भारी कीटकनाशके फवारून पैसे खर्च न करता चांगल्या दर्जाचे स्वस्त कीटकनाशके वापरू शकता. तर मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये आपण थायमेथॉक्झाम किंवा इमिडाक्लोप्रिड घटक असणारे कीटकनाशक घेऊ शकता, जसे की actra आहे किंवा comfidor आहे. आणि जर किडींचा प्रादुर्भाव थोडा जास्त वाटत असेल तर आपण थायमेथॉक्झाम आणि लॅम्बडा सायलोथ्रिन घटक असलेले alika कीटकनाशक घेऊ शकता. याचे पण रिझल्ट चांगले बघायला मिळतात. याचबरोबर मित्रांनो, आपल्या कपाशीची वाढ चांगली होत नसेल तर आपण फवारणीमध्ये टॉनिक म्हणून बायोविटाचा वापर करू शकता. यामुळे कपाशीची वाढ जोमाने व्हायला लागेल आणि ते फुटवेही चांगले फुटायला लागतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे थोड्या पैशात चांगले रिझल्ट असणारी फवारणी आपण करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल पण सबस्क्राईब नक्की करा.